नमस्कार. आज आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद ठाणे कर्मचारी क्रीडा स्पर्धेसाठी आलेलो आहोत आणि ठाणे येथे माऊली मंडळ, श्री माऊली मंडळ हायस्कूल येथे आलो आहोत.
बीडीओ साहेब शहापूर, जरा कल्याण बीडीओ वेळेत पोहोचलेले आहेत, आपली टीम सुद्धा आहे. जरा कल्याण टीम हात वर करा.
जिल्हा परिषद ठाणे कर्मचारी क्रीडा स्पर्धा आरोग्यम धनसंपदा.
संख्या कमी दिसते. बीडीओ साहेब इथे आहेत, सगळी मिळून सात लोक आहे आपण. पटकन आपापल्या टीमला बोलवून घ्या.
आता खेळाडू येत आहेत, हे पहा खेळाडू.
अधिकारी कुठले झेडपीच्या ह्याच्यात आहेत का इकडे आहेत का डेप्युटेशनवर इकडेही खेळणार आहे असं आहे.
अरे आणि हे आमच्या जोडीला आहेत पडवळ सर, हे रनिंगमध्ये आहेत.
इकडची टीम कुठली आहे?
आणि ही भिवंडीची टीम आहे, ही भिवंडीची टीम आहे, ते भिवंडी भिवंडीची टीम आहे,
राईट साईड अंबरनाथ. चला बीडीओ अंबरनाथ साहेब पण आलेले आहेत. जरा पटकन आपापल्या टीमला बोलवून घ्या जरा. इकडे झेडपी हेडक्वार्टर हे सगळे मिळून सात आठ लोक आहेत.
भिवंडी टीम आहे मॅडम. आणि पुढे आहेत त्या हे आहेत इतर तालुके आहेत.
टीम शहापूर.
हलगी वाजवत वाजवत या ठिकाणी आता संचलन होत आहे. आता थोड्याच वेळात अजून खेळाडू यायचे आहेत आणि <coughs> खेळाडू आल्यानंतर होईल. हे स्पर्धेसाठी ग्राउंड आहे. या ठिकाणी कबड्डी, त्यानंतर इथे रनिंग, चला टोपे मॅडम. इथे खेळाडूंचे सामन्याचं बोर्ड लावलेले आहेत. कोणाला कसा बाय पडला आहे, गट एक मध्ये किती आहेत, कोण आहेत. तर सहा तालुके आहेत ठाणे जिल्ह्यातील. आता हे हलगी वाजवत आहेत. हलगी वाजवत वाजवत आता हा स्वागत आणि अशा पद्धतीने आणि बघा हलगीचा तास, हलगी हलगी आहे सोलापूरची हलगी. त्यांनी या ठिकाणी आता खास खास आमच्यासाठी त्यांनी हलगी वाजवलेली आहे, खास आमच्यासाठी. बस बस बस, धन्यवाद धन्यवाद. या खास आमच्यासाठी यांनी हलगी वाजवलेले. हे बहुतेक कुठले तुम्ही? सोलापूर. हा दिघा, दिघ्याचे आहेत हलगी वादक. मस्त, बेस्ट ऑफ लक.
अगदी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये साहेब इथपर्यंत येईपर्यंत टाळ्यांचा गजर झाला पाहिजे, कारण ही सर्वसामान्य सभा नाही आपण, त्यामुळे आपला टाळ्यांचा गजर अगदी जोरदार झाला पाहिजे. जोरदार क्लॅपिंग थेरपी आपली सुरू राहिली पाहिजे.
अशा पद्धतीनं स्वागत होत आहे मुख्य कार्यकारी
टाळ्यांचा गजर अगदी जोरदार सुरूच राहिला पाहिजे. आणि या टाळ्यांच्या जल्लोषामध्ये आपण या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. अर्थात सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे सन्माननीय मनोजजी जिंदल साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे आणि प्रचंड टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आपण साहेबांचं या ठिकाणी स्वागत करत आहोत.
सर्वजण एकत्रित जमलेलो आहोत. काल सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा सगळ्यांनी अगदी मनापासून एन्जॉय केला. तशाच पद्धतीनं या क्रीडा स्पर्धा आज आपण अत्यंत खेळीमेळीनं.
जोरात. संचलनाच्या ऍक्शन मध्ये आपण चालायचं आहे. आपल्या चालण्यामध्ये एक वेगळा उत्साह पाहिजे. आपल्या चालण्यामध्ये एक वर्षातील तीनशे चौसष्ट दिवस काम करत असताना हा तीनशे पासष्टावा दिवस आपल्यासाठी एक वेगळा आहे.
पुन्हा ना एवढं नाही टेन्शन घ्यायचं, इथं काय ऑलिम्पिक नाही किंवा हे नाही.
आपल्या जीवनामध्ये प्रदर्शित करणार आहे आणि या क्रीडा प्रकारामधून आपलं स्वास्थ्य अगदी फिट करण्याचं काम आपण दाखवणार आहोत. या निमित्ताने संपूर्ण जिल्हा परिषदेतील शिक्षण विभाग असेल, अर्थ विभाग असेल, यांचा भव्य दिव्य असा क्रीडा महोत्सव दोन हजार चोवीस माऊली मंडळ ठाणे या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आपण सर्वजण अगदी मोठ्या उत्साहाने जोरात वाजवायचे. या ठिकाणी मागील वर्षीप्रमाणे इतक्या वर्षाचा विजयाचा झेंडा पुन्हा एकदा मिरवण्यासाठी मोठ्या अभिमानाने, मानाने, गर्वाने शासनाच्या सर्व विभागातील कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
हा
अर्थात संपूर्ण माऊली मंडळ क्रीडांगण हा एका वेगळ्या सप्तरंगामध्ये दिसत आहे.
ते पूर्ण
वेगवेगळ्या प्रकारची युनिफॉर्म आणि या सगळ्याचा आनंद आपण सर्वजण आपणा सर्वांचे प्रशासकीय प्रमुख होत असलेल्या या क्रीडा स्पर्धांमध्ये उपस्थित होत आहात.
हा पूर्ण परिसर आहे आणि सर्व तालुके या ठिकाणी आता आलेले आहेत. हा
युनिफॉर्म पद्धतीने या क्रीडा संचलन केल्यानंतर सर्व खेळाडू या ठिकाणी संचलन करत आहेत.
बरोबर,
खेळाडूंचं संचलन या ठिकाणी
ते पण. अरे आता भिवंडी आणि अंबरनाथ हा सामना चालू आहे आणि यातली पहिली एंट्री आहे ही वाडेकरची पहिली एंट्री. अरे घे.
हां, do or die. Bhiwandi team आघाडीवर आहे. Kabaddi super super point आहे. दिले दिले. अरे थोडं मागे या. ए हात लावलं. एक दोन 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 पिवळा दोन पिवळा दोन.
फायर मार. इकडे आला तर.